sillodमध्ये उपविभागीय अधिकाऱ्यांच्या अंगावर विंचू सोडलेत. कोळी समाजाच्या मागण्यांसाठी धाडस संघटनेनं हे आंदोलन केलंय. कोळी बांधवांना जात प्रमाणपत्र मिळत नसल्याच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्यानं हे आंदोलन करण्यात आलंय. उपविभागीय अधिकारी निवेदनाची दखल घेत नसल्यानं हे विंचू सोडल्याचा खळबळजनक असा प्रकार या ठिकाणी समोर आलाय. हे दृश्य आपण पाहतोय. कोळी समाजाच्या मागण्यांसाठी धाडस संघटनेच्या माध्यमातून एक अनोखं प्रकारचं कृत्य करण्यात आलं. त्या ठिकाणी विंचू सोडण्यात आलेला आहे. उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांवर विंचू सोडले. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत होते. सुमित, आपण पाहतोय अधिकारी निवेदनाची दखल घेत नसल्यानं थेट अधिकाऱ्यांच्या अंगावर विंचू सोडले. काय सविस्तर माहिती आहे?
नक्कीच, कारण कोळी समाजाच्या विविध मागण्यांसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील sillodमध्ये असलेल्या उपविभागीय कार्यालयात एक धाडस धाडस संघटनेकडून एक कृत्य म्हणजे एक विंचू सोडण्यात आलेला आहे. त्या धाडस संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अनेकदा विभागीय अधिकारी कार्यालयात कोळी समाजाच्या बांधवांचे जात प्रमाणपत्र मिळत नसल्याच्या तक्रारी केल्या होत्या. त्या संदर्भात त्यांनी अनेक वेळा उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन देखील मागणी केली होती, मात्र त्याची दखल घेत नसल्यामुळे अखेर आक्रमक झालेल्या या कोळी समाजाच्या आणि आदिवासी बांधवांनी हे कृत्य केले आहे. उपविभागीय अधिकाऱ्याच्या दालनात त्यांनी जवळपास सतरा ते अठरा विंचू सोडले आहेत. यात उपविभागीय अधिकारी हे बालमाल बचावले असून आमच्या मागण्यांची तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी यावेळी या आंदोलकांची होती. करण.
अगदी सुमित, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. कोळी समाजाच्या मागण्यांसाठी धाडस संघटनेच्या माध्यमातून हे एक आंदोलन करण्यात आलं.